Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद शालेय शिक्षण विभाग इथे वेकन्सी आहे. महाराष्ट्र शासन सरकारी नोकरी असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोवर्षापर्यंत असणार आहे बरं का. आणि अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स आपला व्हिडिओ नेहमी बघतात असे चौऱ्याण्णव टक्के व्ह्युअर्स यांनी चॅनलला सबस्क्राईबच केलं नाही आहे. तर चला लवकर लवकर सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडील शासन निर्णय दहा फेब्रुवारी दोन हजार दहा, मंत्रालय मुंबई. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेकरिता शिक्षण विभाग प्राथमिक सातारा जिल्हा परिषद सातारा अंतर्गत रिक्त असणारी डाटा एंट्री ऑपरेटरची पदे तात्पुरत्या स्वरूपात अकरा महिन्यांच्या कालावधीकरिता कंत्राटी पद्धतीने एकत्रित मानधनावर भरण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला तीन गोष्टी कळालेल्या आहेत. पहिली म्हणजे सातारा म्हणजे प्लेस ऑफ वर्क, जिथे तुम्ही काम करणार आहात ती जागा आहे सातारा जिल्हा परिषद प्राथमिक. त्यानंतर तुम्हाला कळलं आहे की ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे आणि मानधन तत्वावरही भरण्यात येणार आहे आणि मानधन वीस हजार सहाशे पन्नास रुपये हे असणार आहे आणि डाटा एंट्री ऑपरेटरचं हे काम असणार आहे. आपण पाहू शकतो कंत्राटी पद्धतीचे नाव डाटा एंट्री ऑपरेटर आणि एकूण पदांची संख्या ही चार असणार आहे. शैक्षणिक अर्हता जी असणार आहे ती बारावी पास, मराठी टंकलेखन तीस शब्दे प्रति मिनिटं, इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति minute, M S C I T किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण. तुम्ही पाहू शकता मासिक देय परिश्रम मानधन म्हणजे वीस हजार सहाशे पन्नास. अंतिम तारीख जी ॲप्लिकेशन करायची आहे ती आहे एकोणावीस आठ दोन हजार चोवीस. निवडीची पद्धत वय वय उमेदवाराचे वय किमान अठरा वर्षे व कमाल पस्तीस वर्षे या दरम्यान असावे. एक, शैक्षणिक व व्यावसायिक अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या उमेदवारास दहावी व बारावीमध्ये मिळालेल्या गुणांची टक्केवारी यांची एकत्रित बेरीज करून त्यामध्ये उमेदवार पदवीधर असल्यास दहा गुण बोनस देण्यात येतील. गुणांकन करून उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात आलेली करण्यात येईल आणि गुणवत्ता यादीत उमेदवारांची संगणक परीक्षेकरिता एका पदासाठी गुणक्रमाने बारा उमेदवार याप्रमाणे बोलवण्यात येतील. असे गुण देऊन त्याच्यात जे पहिले बारा येतील त्यांना बोलवण्यात येईल. आणि मराठी टायपिंग तुम्हाला यायला पाहिजे, इंग्रजी टायपिंग या यायला पाहिजे, त्याला मिळून तुम्हाला पै गुण देण्यात येतील. आणि सूचना पाहू शकता तुम्ही इथे. दिनांक एकोणीस आठपर्यंत सकाळी साडेदहा ते सहा यावेळेस समक्ष येऊन किंवा पोस्टाने सुट्टीचे दिवस वगळून स्वीकारले जातील. तुम्हाला पोस्टाने पाठवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जी यादी प्रसिद्ध करण्यात येईल ती ऑनलाईन ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर तपशील पाहू शकता तुम्ही. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक जसं मी म्हटलं एकोणावीस आठ दोन हजार चोवीस. प्राप्त अर्ज अर्जाची छाननी तुम्ही पाहू शकता वीस ते तेवीस ऑगस्ट. त्यानंतर गुणक्रमे गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे चोवीस ऑगस्ट. त्यानंतर अपे आक्षेप जेव्हा गुण यादी प्रसिद्ध होईल त्याच्यात आक्षेप जर कोणाला असेल तर ते आक्षेप मागवण्याची तारीख जी आहे ती पंचवीस ते सत्तावीस असणार आहे. त्यानंतर अंतिम पात्र व अपात्र यादी प्रसिद्ध करणे अठ्ठावीस. त्यानंतर पात्र उमेदवारांची प्रात्यक्षिक परीक्षा दिनांक एकतीस आणि निवड यादी व प्रतीक्षा जाहीर करणे यादी जाहीर करण्याची दिनांक तीन. तर अशी तीन सप्टेंबरपर्यंत ही यादी पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला लगेच हा निर्णय कळणार आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.